Audio Jungle.
Ramrajya star TV news, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयाच्या रेड रिबन क्लबच्या ग्रामीण रुग्णालय देवळा येथील एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्राला भेट. I C T C दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी वार गुरुवार रोजी आर आर सीच्या विद्यार्थ्यांनी ग्रामीण रुग्णालय देवळा येथील I C T C केंद्राला भेट दिली. त्यावेळी समुपदेशक प्रवीण देवरे यांनी I C T C मार्फत दिल्या जाणाऱ्या सुविधांविषयी माहिती दिली. I C T सीचे स्ट्रक्चर कसे, एच आर जी पॉप्युलेशन काय, क्लायंट फ्लो कसा असतो, क्लायंट इंटरेस्टेड व प्रोव्हायडर म्हणजे काय, तसेच आर आर सीच्या विद्यार्थ्यांकडून H I V A I D एसची जनजागृती सोशल मीडियाच्या माध्यमातून कशाप्रकारे करता येईल याविषयी प्रामुख्याने फोकस करण्यात आला. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर योगेश आहिरे, प्राध्यापक डी के आहेर, प्र तंत्रज्ञ भूषण खैरनार, शिवाजी गांजे, भरत पाटील उपस्थित होते. या व्हिजिटसाठी एकूण बत्तीस विद्यार्थी आलेले होते. त्यांना I C T सीकडून अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली होती. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीसाठी विभागीय संपादक संदीप केदारे, वाखारी, देवळा.
त्याचबरोबर त्यांच्या समेत आलेले जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर डी के आहेर सर, तसेच घोडे सर, या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम प्राध्यापक डॉक्टर डी के आहेर सरांचा सत्कार गुलाबपुष्प देऊन स्वतः मी करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.